रिक्षातच ठोकलं, गोळ्या मग कोयते. पुण्याच्या कोंढवा परिसरात शनिवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही भयानक घटना घडली. गणेश काळे नावाच्या रिक्षा चालकाला दोन दुचाकीवरून आलेल्या चार हल्लेखोरांनी खडी मशीन चौकाजवळ गाठलं आणि गणेश रिक्षात असतानाच हल्लेखोरांनी त्याच्यावर पिस्तुलातून गोळ्या झाडल्या. गोळ्या लागून गणेश खाली कोसळल्यानंतर तो जिवंत राहू नये याची खात्री करण्यासाठी मारेकऱ्यांनी त्याच्या डोक्यात आणि शरीरावर कोयत्यानं क्रूरपणे वार केले. दिवसाढवळ्या झालेल्या या खुनानं पुण्यात खळबळ माजली. हल्लेखोरांनी गणेश काळेवर सहा ते सात गोळ्या झाडल्याचं उघड झालं. त्याच्या मानेत, छातीत आणि पोटात गोळ्या घुसल्या होत्या. गोळीबारानंतर मारेकऱ्यांनी रिक्षातच त्याला कोयत्यानं सपासप वार केला आणि हा हल्ला म्हणजे केवळ हत्या नसून टोकाच्या सुडाची भावना दर्शवणारा आहे. घटनेनंतर हल्लेखोर घटनास्थळावरून दुचाकीवरून बोपदेव घाट मार्गे पळून गेले. गणेश काळे यांच्या हत्येमागे टोळी युद्धाची आणि जुन्या सुडाची किनार असल्याचं स्पष्ट झालं. कोंढव्यातील ही घटना आंदेकर आणि कोमकर सोमा गायकवाड टोळीतील जुन्या वैमनस्यातून घडल्याचा पोलिसांना संशय. पुण्यात गेल्या वर्षभरात या टोळी युद्धात झालेले हे तिसरं मोठं हत्याकांड आहे. आता सर्वांना प्रश्न पडला तो म्हणजे मयत गणेश काळे नेमका कोण? मंडळी, मृतक गणेश काळे हा येवलेवाडी येथील रिक्षा चालक होता, मात्र त्याची खरी ओळख दुसरीच आहे. तो सोमा गायकवाड टोळीतील सदस्य असलेल्या समीर काळे याचा सक्का भाऊ. समीर काळे हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणात मुख्य आरोपींपैकी एक आणि सध्या तो कारागृहात आहे. गणेश हा स्वतः कोणत्याही टोळीशी थेट जोडलेला नसला तरी आपल्या सख्या भावामुळेच तो टोळी युद्धाच्या या सूड चक्रात ओढला गेला. गणेश काळे याची हत्या हे आंदेकर टोळीनं घेतलेले सूक्ष्म नियोजनबद्ध प्रतिशोध असल्याचं मानलं जात आहे. या वैमनस्याचाच मूळ वनराज आंदेकर खून प्रकरण आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची भर चौकात गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली होती. या हत्येसाठी वापरलेली पिस्तूल गणेशचा भाऊ समीर काळेनं मध्य प्रदेशातून आणली होती. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीनं गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा गोळ्या झाडून खून केला. आयुष कोमकरच्या हत्येच्या अवघ्या दोन महिन्यातच वनराज आंदेकर खुनातील आरोपी असलेल्या समीर काळेच्या भावाची म्हणजेच गणेश काळे याची हत्या झाली. अशा प्रकारे टोळी युद्धातील सुडाचे हे रक्तरंजित चक्र पुन्हा एकदा सुरू झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. या फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे अवघ्या काही तासातच पोलिसांनी सहा संशयित आरोपींना खेड शिवापूर परिसरातून ताब्यात घेतले. या हत्येप्रकरणी पोलिसांनी अमन शेख, मयूर वाघमारे आणि अरबाज पटेल या तीन आरोपींना तसेच दोन अल्पवयीन साथीदारांना अटक केली.
अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एक जण कृष्णा आंदेकरचा जवळचा साथीदार असल्याचं समोर आलं. अटक केलेल्या आरोपींना सरकारी वकिलांनी जोरदार मागणी केली. त्यांनी म्हटलंय की या हत्येमागे आंदेकर टोळीचे कनेक्शन आहे. आरोपींनी नऊ गोळ्या झाडल्या आणि कोयत्यानं वार केले, म्हणजे गणेश काळे जिवंत राहू नये याच हेतून त्याला मारण्यात आलं. हत्येसाठी कोणी सहकार्य केलं, कटात कोण सहभागी आहे, पिस्तूल कोयते कुठून आणले, कोणी वाहन दिलं याचा तपास करायचा. त्यामुळे आरोपींना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. दुसरीकडे आरोपींच्या वकिलांनी पोलीस कोठडीला विरोध केला. त्यांचा युक्तिवाद होता की हत्येत वापरलेली दोन पिस्तूल मिळाली आहेत आणि आरोपी आधीच जुन्या गुन्ह्यात जेलमध्ये होते. ज्याला मारलं त्याचा भाऊ वनराज आंदेकर हत्येत सहभागी होता. त्यामुळे त्या खुनाचा आणि या गुन्ह्याचा काय संबंध आहे? केवळ वाहन शोधण्यासाठीच दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली हरकत नाही, असं आरोपींच्या वकिलांनी कोर्टात सांगितलंय. गणेश काळे हत्या प्रकरणामुळे पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉरनं डोकं वर काढल्याचं स्पष्ट झालं. आंदेकर आणि कोमकर टोळीतील वैर आता टोकाला पोहोचलंय. दोन्ही टोळ्यांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झालेली असून त्यांचे मुख्य सदस्य कारागृहात आहेत. असं असूनही टोळ्यांमधील सूड भावना शांत झालेली नाही आणि जेलमधूनही गुन्हेगारी कारवाईचं सूत्र हलवलं जात असल्याचं शक्यता व्यक्त होतीये. गणेश काळे हा मुळात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्याचा थेट सक्रिय गुन्हेगारी टोळी सहभाग नव्हता, परंतु आपल्या भावाच्या कृत्याचा परिणाम त्याला जीव गमावून भोगावा लागलाय. टोळी युद्धाच्या या भयंकर सूडचक्रात एका सामान्य रिक्षा चालकाचा बळी गेला हे अधिक धक्कादायक आहे. पोलिसांनी घटनेची गंभीरता लक्षात घेऊन त्वरित फॉरेन्सिक टीमला बोलावले. त्यांनी घटनास्थळावरील गोळ्यांचे राऊंड, हल्लेखोरांनी टाकून दिलेली दुचाकी आणि अन्य महत्त्वपूर्ण पुरावे जमा केले. या पुराव्यांच्या आधारावरच पोलीस या संपूर्ण कटाची माहिती उघड करत आहेत. माहितीनुसार गणेश काळे याची हत्या होण्याच्या काही दिवस आधी कृष्णा आंदेकरला वैद्यकीय तपासणीसाठी पुण्यात ससून रुग्णालयात आणलं होतं. त्या वैद्यकीय तपासणी दरम्यान गणेश काळेच्या हत्या प्रकरणातील आरोपींनी थेट ससूनमध्ये जाऊन कृष्णा आंदेकरची भेट घेतल्याची चर्चा सुरू आहे. या हत्येप्रकरणी पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतलं असलं तरी या कटाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, जेलमध्ये बसून कोणी या हत्येचा कट रचला, टोळीतील कोणकोणते सदस्य यात सहभागी आहेत, हत्येसाठी आर्थिक मदत कोणी केली, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचं मोठं आव्हान पुणे पोलिसांसमोर. या हत्येमुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मंडळी, पुण्यात घडत असलेल्या या धक्कादायक घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.